वेस्टला आहे. हे बघा, इथं वाहतूकवाले किती उभा आहेत, वाहनं तपासतात, रिक्षा पकडलाय, टेम्पो पकडलाय. म्हणजे जवळजवळ इथं 10-12 वाहतूक अधिकारी आहेत. वाहनं तर हे पकडत असतात, मग त्याच्यातूनच ह्यांचा काय झोल बी काय होतो का काय करतात काय कळत नाही, पण वाहनं मात्र तपासतात आणि मग तुमचे काय पेपर आहेत नाहीत हे बी बघायचे, मग त्याच्यातनं काही त्यांनी झोल बी करायचा आणि सर्वसामान्यांना हे स्पष्टच सांगत नाहीत. बघा आता किती जण आहेत बघा, आता हे बघा, येईल त्या गाड्या पकडतात आणि मग त्याच्यातूनच यांचं काम चाललेलं असतं. आणि मग लोकांना सांगायचं आम्ही काय बाबांनो त्यातलं नवं, आम्ही नुसतं वाहनच तपासतोय. पण कित्येक ठिकाणी मारलेले ई चलनसुद्धा डिलीट करत असतात. मग तिथं काय आता मांडवलीसुद्धा स्वस्तात राहिलेली नाही ना, दंड वाढल्यामुळं मांडवलीसुद्धा ही फार मोठ्या प्रमाणात होत होती. कारण पहिलं कसं होतं, 100-200 रुपये घेऊन हवालदारसुद्धा मांडवली करायचे, त्यावेळेला दंड 200, 300, 400 असायचे. आणि आता मात्र दंड बी हे मजबूत झालेले आहेत. आणि म्हणजे आता फिटनेस नूतनीकरण नसलं तरी बी हवालदार पकडतात. ऑनलाईनला सर्व गोष्टी दिसत असतात. हे मात्र प्रत्येक वाहन मालकानं लक्षात ठेवलेलं आहे, ठेवलं पाहिजे. बघा आता या रिक्षा बी किती पकडलेत बघा, 3-4 पकडले त्यांनी. आणि मग रिक्षावाला म्हणतो आम्हाला काय पकडत नाहीत. आता हे पकडल्यावर त्यांना केवढ्याला पडतंय? हवालदार स्वतः बघा त्या रिक्षावाल्याला बी घेतला बघलेला, पॅसेंजर बी त्याच्यात आहे तरी बी त्याला बगलाला घेतला. म्हणजे आपण आता सावधान राहिलं पाहिजे की ऑनलाईनला कुणाचे दंड किती आहेत, कुणाचं पासिंग नाहीत, कुणाचं काय पेपर नाहीत, हे मात्र सर्व दिसत असते. त्याच्यामुळं वाहन मालकाने सुद्धा आपापल्या वाहनाचे पेपर अपडेट ठेवत जावा आणि आपले लायसन वगैरे आणि वाहनाचे पेपर, जर तुमची PUC नसली तरी 2000 दंड आहे, तुमच्याकडे लायसन नसलं तरी 5000 रुपये दंड आहे आणि तुमचा इन्शुरन्स संपला तरी 4000 दंड आहे. मग हे दंड जे एवढे वाढलेले आहेत ना, त्याच्यामुळं मात्र इथं मग मोठी मांडवली बी होत असते आणि हे मात्र कोणी विसरू नका. तर बघा हे आता तुम्ही प्रत्यक्षात बघा, आपण कांदिवलीला आहे बघा, हे रिक्षावाले म्हणतात आम्हाला पकडतच नाही. आता किती रिक्षा घेतल्या त्यांनी बघलेला बघा ना, बघा. प्रत्येकानं आपापल्या वाहनाचे पेपर अपडेट ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा बघा बघा.